नमस्कार मंडळी, साप्ताहिक राशी भविष्य पंचवीस मे वीसशे पंचवीस ते एकतीस मे वीसशे पंचवीस या भागात Awadhut Research आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: गरम अन्न खाण्याचे फायदे. गरम अन्न पचनास मदत करते. गरम अन्न आपल्या शरीरात सहजपणे शोषले जाते. गरम अन्नात बॅक्टेरिया वाढू शकत नाहीत, ज्यामुळे संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. गरम अन्न खाल्ल्याने चयापचय क्रिया वाढते, शरीरात ऊर्जा निर्माण होते. चला तर आता आपण पंचवीस मे वीसशे पंचवीस ते एकतीस मे वीसशे पंचवीसचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते, त्याआधी आपण साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमके काय ते बघूया. मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. मेष राशी, अ, कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत सकारात्मक आणि गोड संबंध राहतील. व्यवस्थापनाशी संबंधित लोकांना मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकतात. तुमची कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. व्यवसायात महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. कामाच्या ठिकाणी प्रगतीची दाट शक्यता आहे. काही दुरुस्तीची कामे घरी करता येतात. या आठवड्यात तुमच्या वडिलांच्या सल्ल्याने पालन करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सोमवार आणि शुक्रवार हे दिवस खूप शुभ असतील. दुसरी रास मे वृषभ. या आठवड्यात तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागू शकतो. क्रीडा आणि कला क्षेत्रात प्रगती होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेत वाट वाटा मिळू शकेल. मित्रांसोबत व्यवसायाची योजना आखू शकता. तुमच्या कामाच्या गुणवत्तेवर तुम्ही समाधानी असाल. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे विचार नक्की शेअर करा. यामुळे तुमच्या काम मनातील दुविधा दूर होतील. वैवाहिक संबंध सुधारतील. तुम्हाला तुमची ताकद आणि क्षमता ओळखण्याची संधी मिळेल. तुम्हाला आव्हानात्मक कामामध्ये रस असेल. मंगळवार आणि शनिवारी व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. तिसरी रास मिथुन. या आठवड्यात योग्य लोकांसाठी लग्नाची शक्यता आहे. तुम्ही तुमचे राहणीमान उंचावण्याचा प्रयत्न करा. व्यवसायात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही कठीण कामे सहजतेने पूर्ण कराल. तुम्ही जमीन आणि नवीन खर घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. कुटुंबातील सदस्यांशी चांगले वर्तन ठेवा. तुम्ही इतरांसोबत व्यवसाय करार करू शकता. तुम्ही शुभकार्ये, हवन आणि पूजा यात रस घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार काम केल्यास तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही कुटुंबासह कुठेतरी प्रवास करण्याचा प्लॅन करू शकता. तुम्हाला मोठ्यांकडून आशीर्वाद मिळेल. चौथी रास कर्क.
कर्क. आठवड्याची सुरुवात आनंददायी राहील. जुन्या मित्रांना भेटायचे आहे. व्यवसायाच्या सहलीतून व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळतील. कामाशी संबंधित चिंता दूर होतील. जुने कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा. तुम्ही परिस्थितीचा चांगला फायदा घेऊ शकाल. समाजात आदर वाढेल. राजकीय लोकांना उच्च पदे मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. रविवार आणि गुरुवारपर्यंतचा काळ खूप चांगला राहील. पाचवी रास सिंहराशी. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला थकलेले पैसे मिळतील. नोकरीत बदलाच्या संधी मिळतील. केतू तुमच्या राशीत प्रवेश करत आहे, ज्याच्या प्रभावामुळे तुम्ही आध्यात्मिक स्वभावाचे बनू शकता. मित्रांसोबत खूप छान वेळ घालवाल. तुम्ही उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित करू शकता. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. सोमवार आणि शुक्रवार मंगळवार हे विशेषतः शुभ दिवस ठरतील. शनिवारी व्यवसायानिमित्त सहलीची शक्यता आहे. पुढील राशी कन्या. कामावर तुमची एकाग्रता वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना काही भेटवस्तू देऊ शकता. तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील. तुम्ही तुमच्या प्रियकराला तुमच्या भावना व्यक्त करू शकता. परदेशात स्थापन झालेल्या व्यवसायातून उत्तम नफा होईल. कुटुंब एकत्र ठेवण्याचा प्रयत्न असेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. धार्मिक कार्यात सहभागी राहाल. बुधवार ते शनिवार हा काळ खूप चांगला राहील. पुढील राशी तुळा. आठवड्याची सुरुवात खूप राहील. कौटुंबिक जीवनात शुभ परिणाम मिळतील. आरोग्य खूप चांगले राहील. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. व्यवसायात एकाच वेळी अनेक ऑर्डर येऊ शकतात. सकारात्मक विचारसरणीच्या प्रभावाने तुम्ही अनेक समस्या सोडवू शकाल. कामाबद्दल तुमचा उत्साह वाढेल. अध्यापनाशी संबंधित लोकांना पदोन्नती मिळू शकते. प्रलंबित कामे सहज पूर्ण होतील. जोडीदाराला पूर्ण वेळ देईल द्याल. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. रविवार आणि शनिवार हे सर्व कामासाठी शुभ राहतील. पुढील राशी वृश्चिक. आठवड्याची सुरुवात आनंददायी राहील. या आठवड्यात पैशाच्या समस्या सुटतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. तुम्ही मनाने विचार करून निर्णय घेतले पाहिजेत, मनाने नाही. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मित्र तुम्हाला आर्थिक मदत करू शकतात. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना आदर आणि बक्षिसे मिळू शकतात. तुमचा आत्मविश्वास खूप मजबूत असणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप चांगला वेळ घालवा. वैद्यकीय व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. रविवार ते मंगळवार हा काळ आनंददायी राहणार आहे. पुढील राशी धनु. हा आठवडा तुमच्यासाठी सामान्य परिणाम देणारा ठरेल. तुमच्या मुलाच्या कारकिर्दीबद्दल तुम्ही आनंदी असाल. तुमच्या संवादाच्या शैलीने लोक प्रभावित होतील. समाजातील ज्ञानी लोकांमध्ये तुमचे नाव असेल. शेतीच्या कामात गुंतवलेल्या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. व्यवसाय धोरणात बदल आणू शकता. जर तुम्ही स्थलांतर करण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा चांगला आहे. कोणाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. तुमच्याकडून अनेकांना मार्गदर्शनाची अपेक्षा असेल. आठवड्याच्या मध्य सर्व बाबतीत अनुकूल राहील. गुरुवार आणि शुक्रवार विशेषतः शुभ राहतील. पुढील सप्ताह चे मकर राशीचे राशी भविष्य. संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. तुमची एक इच्छा पूर्ण होईल. आध्यात्मिक विषयांच्या अभ्यासाकडे कल असेल. नातेवाईकांना मदत करण्याचा प्रयत्न करेल. सर्व काम सुरळीतपणे पूर्ण होईल. तुमच्या कर्मचाऱ्यांवरील तुमचा विश्वास वाढेल. नोकरदार लोकांवरील ताण कमी होईल. मनोरंजनासाठी कुठेतरी जाऊ शकाल. कला आणि साहित्याशी संबंधित लोकांना आदर मिळू शकेल. एखादा मोठा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल. कौटुंबिक वाद मिळण्याची भेटण्याची शक्यता आहे. कुंभ राशी अकरावी रास. या आठवड्यात नोकरीच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन योजनांवर काम करण्यासाठी हा काळ चांगला आहे. तुमचे मन शांत ठेवा. भाऊ बहिणीसोबतचे संबंध गोड राहतील. आठवड्याचा मध्य आनंदही राहील. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला उच्चपद मिळू शकते. तुमच्या जीवनशैलीत तुम्हाला वैभव आणि विलासिता मिळेल. मुले खेळ इत्यादी क्रियाकलापांमध्ये खूप रस घेऊ शकतात. डेटा सायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित बरेच काम अचानक दिले जाऊ शकते. रविवार, शुक्रवार आणि शनिवार आनंददायी असतील. बारावी आणि अखेरची रास मीन राशी. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. रिअल इस्टेटशी संबंधित लोक नवीन प्रकल्प सुरू करू शकतात. तुम्ही केलेले सर्व काम यशस्वी होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत खूप छान वेळ घालवाल. तुम्ही स्वादिष्ट पदार्थ आणि पदार्थाचा आस्वाद घेऊ शकता. बिघडलेले संबंध सुधारण्याची संधी मिळेल. भूतकाळातील अनुभव तुम्हाला मार्गदर्शन करतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा शुभ राहील. धार्मिक कार्यात मन केंद्रित राहील. कामाच्या ठिकाणी सहकार्यांचे वर्तन सहकार्याचे असेल. मालमत्तेचे वाद मिटतील. तुम्ही घराच्या स्वच्छतेकडे खूप लक्ष द्याल. मंगळवार आणि बुधवार शुभ राहणार आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. Astrology learn and earn या कन्सेप्टवर मी एक अतिशय चांगला व्हिडिओ आज बनवलेला आहे आणि तो प्रदर्शित केला आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ अवश्य अवश्य बघा. त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्कीच लाभ होईल. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you.